आज आपण जाणार आहोत तळघर या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. तर मग चला.
संसारिक वर्ग संतोष परी नित्य सायास.
कोण आहे?
अरे
सावकाश
हा,
सावकाश या, नाहीतर अंधारात धडपडाल.
हो हो, तुम्हाला मात्र इथल्या सगळ्या खानाखुणा चांगला माहिती आहे तो.
हो, याआधी येऊन गेलोय ना मी. अहो सांभाळून.
आपण ओलांडलं ना की तिथे सापडतं गुप्तधन. मला ते मला ते गुप्तधन मिळवायचंय. इथे गुप्तधन असेल याची खात्री आहे तुम्हाला? हो, म्हणजे काय?
सोड! सोड!
पार्वती, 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 मी मी आहे. का काय झालं?
अहो साप! अहो अगदी स्वप्नात दिसला होता ना तसाच.
तो तुला प्रत्यक्ष दिसला?
ओहो, म्हणजे तस तसंच काहीतरी दिसलं.
पार्वती, अगं तुला तुला भास होत आहेत.
मला कांगारू पाळायचा आहे. कांगारू आणि कांगारीण हे दोघेही एका छोट्या घरात राहत असतात.
कांगारू?
हो, कांगारूची बायको, त्याने असंच लिहिलंय.
अच्छा, हा बघ, यातलं य, क आणि त नीट बघ बरं. समजलं का?
नाही, पण अज्ञातात जे काही दडलंय ना, मला त्याचीच भीती वाटते.
काय?
म्हणून म्हणूनच कदाचित तो किंवा ती जे कोणी असेल ते अशी निनावी पत्र पाठवत असावं. आणि फोन केला असता तर नंबरवरून आपल्याला कळलंच असतं ना.
हे झालंच ग. मी अशी पत्र पाठवण्यामध्ये काय हेतू असावा एखाद्याचा?
तेच तर कळत नाही. उगाच काहीही बोलू नका.
अगं त्याने स्वतः सांगितलं.
अहो मस्करी केली असेल तुमची.
नाही, बहुतेक ग्रुप मधल्या लोकांना कळलंय आता. आता संतोषचा कॉल त्या चौकशीसाठी आला होता.
तुम्हाला कधी कळलंय? आणि तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून का लपवत होता?
पार्वती, अगं असं काही नाहीये.
भेटला?
हो, भेटली.
हो.
त्याच्या हातात एक पोथी सापडते आणि त्या पोथीतल्या एका गोष्टीचा तो शोध सुरू करतो. आणि
नाही, भरपूर योगदान आहे. कमीत कमी दोनशे ते अडीचशे कलाकार आमच्या संस्थेतून बाहेर गेलेले आहेत.
आणि कुठे काय बोलायला पाहिजे आणि कुठे काय बोलू नये.
पेरलंय तुम्ही म्हणता तर खूपच छान असं.